आता आम्ही करतो बघा, आंदोलन करतो. आम्हाला पाण्याचे लय तकलीफ, लय त्रास, लय परेशानी. आमची लेकरं ना सगळी सगळी आजारी आहे ती. एक दोन कॉलेजला जाते ती.
सोलापुरात देगाव नाका साठेपाटे वस्तीत मागील 6 ते 7 महिन्यापासून गटारीचे घाण पाणी नळाला येत आहे. परिसरातील नागरिकांनी वेळोवेळी पाठपुरावा करून संबंधित अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देखील संबंधित अधिकारी लक्ष देत नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं हे गटारीचे घाण पाणी पिऊन आजारी पडत आहेत. 4 ते 5 वर्षापासून ही पाण्याची समस्या असल्याचे तेथील नागरिकांचे म्हणणे आहे. सोमपाचे अधिकारी डोळे असून आंधळ्याचा सोंग घेत आहेत. यावेळी साठेपाटी वस्तीतील नागरिकांनी बोलताना आक्रोश व्यक्त करत थेट महापालिकाच्या आयुक्त यांना इशारा दिला आहे. येत्या 2 दिवसात साठेपाटी वस्तीत पिण्याच्या पाण्याची समस्या हल न झाल्यास तेच गटारीचे घाण पाणी आयुक्ताच्या अंगावर टाकू व घाण पाणी पाजू, असा इशारा तेथील महिलांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांची संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
दीपाली निलेश गायकवाड, राहणार साठे पाटील वस्ती, जुना देगाव नाका. इथे 5-6 महिने झालं घाण पाणी येत आहे. ह्याची तक्रार कोणी सुद्धा घेत नाही. इथं कोण नगरसेवक कोण आहे त्यांनी पण येत नाहीत. इथं एक 5-6 माणसं महानगरपालिकेचे आलेत, खांदतेत आणि खांदून बसून त्यांचा टाइमपास करून जातात. आम्हाला कमसे कम 7-8 महिने झालं घाण पाणी लई आले. आमचे लेकरं बाळ आजारी पडायला लागले. त्याच्यानंतर कोणीच आमची दखल घेई नाही. हे पाणी आम्ही 2-3 दिवसात आम्हाला पुढच्या पाण्याला स्वच्छ आलं नाही तर आम्ही हे तक्रार पुढेपर्यंत करणार आहे. ताबडतोब आम्हाला हे पुढच्या पाण्याला व्यवस्थित पाहिजे आम्हाला.
आता आम्ही करतो बघा, आंदोलन करतो. आम्हाला पाण्याचे लय तकलीफ, लय त्रास, लय परेशानी. आमची लेकरं ना सगळी सगळी आजारी आहे ती. एक दोन कॉलेजला जाते ती. माझ्या घरापाशीच खड्डा, मी पडीन बघा आता येऊ का.
नगरसेवक काय केलं नाहीत का?
काय सुद्धा केलं नाही ती.
कोणी तक्रार घेई
कोण सुद्धा दखल घेतली नाही आमची.
एक महिना झाला खड्डा खांदून ठेवले ते सांगा.
हा?
तुमची मागणी काय म्हणजे आता पाण्याचं
पाण्याचं आम्हाला पाण्याचं स्वच्छ पाहिजे, दुसरं काय.
चेंबर वगैरे आम्हाला वेळच्या वेळेला करून गेलं पाहिजे.
चेंबर बिंबर सगळं व्यवस्थित आम्हाला करून देणे.
पाणी स्वच्छ नाही मिळाल्यानंतर काय करणार आता तुम्ही?
आम्ही आंदोलन
आम्ही आंदोलन
आम्हाला पाणीपट्टी हे सगळं आम्ही वर भरून पण आम्हाला घाण पाणी येते.
सुरेखा मनोहर महाजन. आम्ही साठे पाटील वस्तीतून म्हसोबा मंदिरच्या पाठीमागच्या गल्लीतून बोलतो. आज 3-4 वर्ष झालं आम्हाला काळं पाणी येतंय. आम्ही सर्वांना तक्रार घातली, कोणी ह्याची दखल घेतली नाही. फक्त ड्रेनेज करून दिले तेव्हा 4 दिवस चांगलं आलं, त्याच्यानंतर परत असंच पाणी येते. आम्ही पाठीमागच्या गल्लीचं विकत पाणी घेतो प्यायला. प्यायला तर आंघोळीला तेच पाणी वापरतो. महिन्याला 200 रुपये तिथं देतो आम्ही, पण तिकडून गल्लीतून विकत घेतो पाणी. आमच्या नळाचा उपयोग काय मग? आम्हाला पाणीपट्टी भरा म्हणता तुम्ही आणि पाणी का असं घाण देता मग?
मग आम्ही विनाकारण पाणीपट्टी का भरायची?
चंद्रकांत भीमा देडे, मी साठेपाट नागरिक बोलतो. आम्हाला प्रत्येक वेळेस पाणी घाणच येते. या पाण्याचं काय, कोणी येते ती जाते ती बघून कोण विचार करत नाही, ते काय नाही. नळपट्टी भरा म्हणजे घरपट्टी भरा, कसं भरायचं आणि काय करायचं सांगा. आम्ही या पुढच्या पाण्याबद्दल चांगलं नाही पाणी आलं तर ठीक, नाही तर मग आम्ही सरळ ह्या पाण्याने, घाण पाण्याने ऐकायलाच आंघोळ घालून टाकू या पाण्याने. काय करायचं मग? इलाज नाही त्याला. 10 वेळा सांगून सांगून वारंवार तीच काम चालू येते, ती उकरते, ती नुसते निघून बघून जाते ती.
किती दिवसापासून आहे पाणी?
हे 4 वर्ष झाले आम्ही त्रास सोसतोय याचा.
4 पाणी येतं.
4 वर्षापासून हा असलंच पाणी येते सगळे बघून. मॅडम चल येऊन बघून गेले स्वतः इथं.
पाणी कुठलं पिता तुम्ही?
पाणी दुसऱ्याच्या नावाने विकत आणतो, पाठीमागच्या नावाने 200 रुपये. हा, सगळ्याला सांगितले साहेब, सगळे सांगितले. कोण येत नाही. ती त्यांची पीए ती तोंड बघून बघून.
स्थानिक नगरसेवक?
स्थानिक कोणा तिकडे वानकर साहेब होते, आता ती तर काय नाही आहे. आता सध्या त्यांचं पीए ती बी बंद केले आज. आता म्हणजे ती निवडून कोण आले त्याला बघा विचारा म्हणते ती. काय बोलायचं आम्ही? हा, आता आमचा संबंध नाही, काय करायचं सांगा. गटरीतलं नळ, ड्रेनेजचं पाणी नळाच्या पाण्यात मिक्स आहे सध्या आणि वास तर तीच आहे सध्या.
महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्याला निदर्शनास
10 वेळा आणून बोलून घेऊन बघितले, सगळं केलं, तर चेंबर काढली, चेंबर काढून बी आमची अवस्था तीच चालू आहे. मग काय करायचं सांगा.
आता काय करणार आहे तुम्ही?
काय नाही, शेवटी आता बघणार आहे पुढच्या पाण्याबद्दल. नाही जर कोणी येऊन बघितलं तर पुढच्या पाण्याला सरळ लेडीज घेऊन मी तिथे येऊन आंघोळ घालणार आहे त्याला तिथे डायरेक्ट पाण्यानं. काय.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.